दिव्यांग विधवा महिला निराधार आणि दुर्धर आजाराने त्रस्त व्यक्तींना प्राधान्याने अन्नधान्य योजनेचा लाभ द्या, बापूसाहेब पठारे यांच्या सूचना. दिव्यांग विधवा महिला निराधार आणि दुर्धर आजाराने त्रस्त व्यक्तींना प्राधान्याने अन्नधान्य योजनेचा लाभ द्यावा अशी सूचना वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे यांनी नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत दिल्या. वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठारे यांची येरवडा ई झोन येथे अन्नधान्य वितरण कार्यालय व परिमंडळ कार्यालय अंतर्गत एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मतदारसंघातील अन्नधान्य वितरणाची सद्यस्थिती, लाभार्थ्यांना येणाऱ्या अडचणी, स्वस्त धान्य दुकानदाराच्या समस्या तसेच विविध बाबींचा सविस्तर आढावा घेण्यात आला. दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना वेळेवर व नियमानुसार धान्य मिळते का याचीही चौकशी आमदार पठारे यांनी केली. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना आमदार पठारे यांनी स्पष्ट सूचना दिल्या की शिधापत्रिका प्रक्रियेमध्ये कुठल्याही एजंटामार्फत होणारी आर्थिक लूट थांबविण्यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात. विधवा महिला, दिव्यांग व्यक्ती यांना शिधापत्रिका मिळवण्यासाठी आवश्यक ती मदत प्रशासनाने तातडीने करावी. शिधापत्रिकेसंबंधित कोणतेही काम करण्यासाठी शासनाने विकसित केलेली संकेतस्थळ संबंधित व्यक्तीने स्वतः त्यावर अर्ज करावा आणि आपले काम निःशुल्क करून घ्यावे. त्यासाठी कोणत्याही प्रकारचे अतिरिक्त शुल्क लागणार नाही किंवा कोणत्याही त्रयस्थ व्यक्ती एजंटमार्फत करू नये, यांना कामासाठी पैसे देऊ नये असे आवाहनही यावेळी केले.